अरे जिसकी बीवी मोटी उसका ही बड़ा नाम है, और माझ्या अंगना में तुम्हारा क्या काम है.
बडा नाम है. मस्त.
घाबरायचं नाही, आज मच्छी फ्राय करून तुला चारतो बघ.
बघा शब्द दिलाय.
अरे शब्द कधी मोडत नसतो, कारण आबाळ कभी झुकता नहीं, पांडू किसी के सामने कभी वागता नहीं.
हम्म.
आ, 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 कोण आहे कोण आहे? अरे पप्पू,
बोल.
पप्पे द्याला.
अरे पप्पू नको देऊ. एक खेकडं खायला चल, खेकडा.
खकडा आहे होय ते.
खेकडा मासा कोण म्हणलं याला खेकडा?
मांस आहे.
कोण खेकडा म्हणला? चल मायरे, तुला सांगतो, बायकोला आपण घाबरत नाही.
चल. हा. इकडे बसू येत.
नाही बसायचं नाही.
तुझी बायको तिथे गेल्यावर मला बाहेर करून लावायची बाहेर.
का?
लय ती इडी हो, लय कडक आहे ती.
अरे ईडी अख्ख्या गावाला माहिती ईडी, आता काय त्याचा भंडारा घालू का ईडी म्हणून? हम्म?
माझ्यावर घाला नाही पाहिजे, तुला सांगतो पांड्या.
अरे ऐक, तू घाबरू नका.
हम्म.
बायकोला मला बैठली चळा चळा घाबरते बायको.
बघा.
तुला खोटं वाटलं तर हे आप्पाला पप्पा कुठे गेला पप्पू?
भेट नाही ती पांडू बायकोला.
भेट नाही का?
हा पांडू येते, पांडू
नाही, अजिबात भेट नाही.
हा, नाही तर मला म्हणायचं घरी चल, घाटाचं परत नाही म्हणायचं आहे का मग?
बायकोला भेट ना चळा चळा. हे बघ, एक गटामध्ये मासा खात्यात करा.
खात नाही पण ती बायको घाबरते त्याला, करते मास.
घाबरते काय?
हा बरं चल, तू भिवू नको, चल चल.
हा चल.
अरे ती जरी देवी असली तर मी मस्तुबा मस्तुबा.
हम्म हम्म
10 तोंडाचा रावण आहे, 10 तोंडाचा रावण आहे.
हम्म. इथं तर एका दिसतंय
बाकीची 9 खिशात ठेवल्या त्या, येळ आल्यावर बाहेर काढत असतो मी.
खिशात. 10 तोंडानं खातोच आणि
ए एका एकाच ह्याने काम करत असतो.
चालतंय.
ए तू काय माशाच्या वासाला करा बोक्या, घरी जा चल, घरी जा.
जा घरी, घरी जातो पप्पे खायला आलंय ते दोन मासाले दोघाला
अरे जिसकी बीवी मोठी, राम राम मावशी, मास धुवून देता का?
ए, आज उपास कसं लागलं मासा जा तिकडे.
अरे कशाला आणले
हाताच.
शेजारी? कशाला या असली शेजारी ठेवल्यात? पारला कळतच नाही शेजारी.
कशाला खवळायचं म्हणता, आपल्या आपल्या घरी कशी करायची तर.
माझ्यावर डोसा तिला. चल आज तुला मास खाऊ घालणार म्हणजे घालणार.
ए पांढरा वहिनीला सांगायचं भाजी एकदम अशी झणझणीत झाली पाहिजे बघ.
मा काय काय सांगू? अरे येड्या बोड्याच्या भाजी चमचमीत झाल्यावर बोटाला धार लागायची नाही का?
हम्म. चालतंय मला, हाय सवय हो.
हे दोन मास कडक पैकी फ्राय कापून कापून खाऊ आपण. पारे पारे आईला हिला भेट नसतो.
ए पारे
माझी बायको का तुझी बायको आहे ते?
तुझी बायको.
मग तू हाक मारायचा काय संबंध आहे का?
नाही.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
बारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
एका टोल्यात पाडेल. कुठे गेला?
हा. ए बायको पांड्याची.
कुठे गेला? ए, ए, माझी बायको होती.
पांड्याची म्हणतो की मी. ए बायको.
हा सुखी राहा, सुखाने संसार करा.
होय होय.
पारे
भया कोणतरी आरडत आहे,
बघ बरं जरा.
ह्यांचाच आवाज यायला लागलाय आणि कोण आहे दुसरं?
हा ते ठेव तिथे.
हे आले.
हा
पारे, अग काय मिली बिली काय घरात? अग बाहेर ये माझा माझा.
तर मासा उडून जर नीट पकड पांड्या.
आ? अरे उडून जाय काय कावळा काय ती कावळ्या? हा तुला सांगतो, आता माझी बायको काय बाहेर येईन, मला माझी बायको लय भीती, लय चळा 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 घाबरते.
हम्म हम्म भीती काय?
हा आता मास कर म्हणली करणार, मी म्हणणार ए पारी
अशी अशी का?
उभं राहायला यायला का भया? मरणाचं दारू ढोसून आलंय माणूसला, कळत का नाही?
ए ए जिने सर तू माग थांब जरा. अरे सणासूद दारू दारू पिऊन आला हे
आयो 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 आपा.
जाऊ द्या, ह्यानीच पाजली ह्या पोराला तर काय अक्कलच नाही,
नालायका.
ए, ए, बायको मला काय म्हणते तुझी का?
घेऊन जात आहे सारखं.
अरे चेष्टा करते ती, तो म्हणलं नाही का माझ्या
आव पण
एक मास.
जीव आहे तुझा.
बघा की,
करू दे
ए
आव
काय कर.
ए, ए, अरे गट बसले ते मास घेऊन आलाय नालायका, तुला अक्कल?
आयो
काही कळत का नाही?
अरे कवा येईन का नाही तुला अक्कल?
आपा, माझ्या दोस्तात एकटा मला आणायचं नाही.
तुमची बी इज्जत नाही, त्याची बी इज्जत नाही.
पांडू
तुम्हाला कळतं का हो? घरात घट बसल्यात ना, नवरात्री चालू आहे आणि तुम्ही असं वाशट घेऊन आलो, एवढी तलप आली होती का बरं तुम्हाला?
नाही, घरात राहायचं असलं माझं तर मला मास करून द्यायचं.
हो, तिकडे बाहेर जाऊन खावा खावा दोघं पण.
पांडू, तो तुझ्या बायकोला बघ, ह्या म्हाताऱ्याला मी बघतो.
हा हा
ए
येईन माझ्याकडे तुला.
आयो आपा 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 नाही
आव आपा आपा
पांडू कॅन्सल.
नाही आपा
की
तू बापाला बघ, मी बायकोला बघतो. ए
आपा,
बरं मला
भाऊजी हो तिकडं.
माशाची चव लय भारी लागते आपा. एक नंबर कडक, एक फ्राय एक रस्सा, जोरदार भाकरी कुस करून खाव. पारे मास करून दे.
मी आता वाशाटाला हात लावणार नाही.
पण तू कशामुळे खायचं नाही वशाट ते सांग.
आपा ह्यांना सांगा जरा. अहो तुम्हाला माहितीये का 9 दिवस खाते ती तरी का वाशाट?
काय केलंय तू?
मी नाही काय केलेलं. अव देवीसाठी करते तेवढं सगळं. घरात जरा धनसंपत्ती सुख समृद्धी राहते घरामध्ये, म्हणून करते ती.
आणि मला तसं बी पुढच्या जन्मी असं श्रीमंत व्हायचंय म्हणून करायचं.
श्रीमंत कशाला व्हायचे? प्रत्येक वेळी प्रत्येकाने उपवास करून श्रीमंत झाल्यावरती गरीब कोण राहणार? अशी दोन्ही भांडी कोण करणार श्रीमंत? हा, पण तुला
अवय दिवसला दारू फुलकट पाणी पिऊन आला, असा गिळायचा होता की कच्चाच नरड्यात टाकायचा होता की.
एक दारू संग मला मासं खायचं, माझ्या मित्र पुढे अपमान करू नका. थांब.
पांड्या, तुला एक सांगतोय, तू जर हे मास घेऊन घरात जर आला, एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन बघ.
हा. एक काम करा, तुम्ही जावा.
काय
ए, या म्हाताऱ्याची काय गरज आहे? आज आहे उद्या नाही.
बया,
अशा
धरणीला कार सांभाळायला रोज हात मुख
अव जरा तोंडाला कुलूप लावा की खापराचा असा तर फट करणं फुटला असं जी नाही ती तोंडाला येईल, ती बोलतय वाटा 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 सारखंच.
काय सांगलो पांड्या, तुझी बायको लय आबरू खाते लागा
तुला जर मास केलं ना
लय आवडती.
तुझी, आबरू खाती बनतोय.
ए
हे माणूस तर ना नुसतं बिघडून टाकलं ह्याने. ती मी करणार नाही बघा, सांगायला लागले
पारे शेख, तुला मासं नाही करायचं, गबाळ उचलायचं, मारला निघायचं.
बया.
त्याची कशी झक मारायची तशी मारू दे, मी निघून चाललो.
अहो आपा,
नालाय का?
बर
अरे असली दरिंद्री घरात असती वय कुठं?
अयो आपा, अहो जाऊ दे की
जाऊ दे, असे मरणाची उमरा असं कसं मरण.
म्हातारा गेलं.
बाहेर हो बा, मरणाचं वासायला द्या इकडं.
दा मास कर, दार लवकर. इकडं इकडं बाथरूम आहे, जातो बाथरूमला जा.
आलो.
तोपर्यंत मी बायकोकडे बघतो. बायको, ए पारे,
बया, या माणसाला कुणी आवर घालावा काय माहिती. युग तर सणासुदीचं आणून ठेवलं तर मास घरात घट बसल्या तर धड मास करता बी येत नाही तर, आणि नाही केलं की हा माणूस नुसता तोंडाचा पटा चालू करल. देवा धर्माचं कसं करावं बाया मास घरात, आणि नाही केल्यावर माणूस लात मारून मला घराच्या बाहेर काढल. काय तर आयडिया चालवायला पाहिजे. पारे काहीतरी कर. हा, आता ह्या चाकूचीच आयडिया करते. आहो ओ, कुठे गेलं ग?
तुम्हाला सांगतो मावशी, आमच्या म्हातारपणी
म्हातारपणी आम्ही म्हातारा आहे का तू म्हातारा आहे?
लहानपणी म्हणायचं होतं मला.
हा, मग असं म्हण की मला लहानपणी हा, काय?
आमच्या लहानपणी आमच्या आम्हाला मास तळून द्यायचे.
हा, मग
मला एवढा मासा आवडतात, हे एवढा मला मोठा मोठा मासा आणि चार चार मासं खायचो मी.
चार चार खायचा?
चार, दोन तळ्याला दोन रशातलं.
ओ
राखी पिकी होता काय एवढं खायला?
आणि तुम राकेश, राकेश आली, बायको आली माझी.
इथं काय करताव?
मावशी संग गप्पा मास उचत.
ते दिसलं मला. मासे खायचेत ना तुम्हाला?
मग काय का
ना कसं खायचं त्याला नीटबीट करायचं असतं का नसतं? ही असली घरातली सुरी मुंडकी गंजलेली, ह्याला नीट धार बी नाही, कसं कापायचं तर मास? धरा ह्याला धार लावा.
दार लाव.
हा उठा पटकन.
आता दार लावतो आणि मास कापतो आणि नंतर तुला कापतो.
काय
ए बाबा तसं करू नको.
आपलं का
मासं कापून खांडोळी करून का बा माणसं कापत नसते ती.
बघा की मावशी सांगा जरा.
हे काय माणूस आहे, जनावरांची अवलाद आहे.
होय होय
माणूस आता कोण आहे?
थांब आता दाराला सुरईला दार लावतो आणि कार कार करतो.
पिऊन आल्याच जाऊ द्या.
या बायकोनी सुरी घासाय सांगितली, म्हणजे मास आम्ही धुवायचं, सुरी आम्ही धुवायची की आपलं कार करायची. आणि काय या बायकोचा उपयोग आहे, जाऊ द्या. खायचं म्हणलं घासा तर लागेल. आता अशी धार लावतो, अशी धार लावतो, एका ठोक्यात माशाचं मुंडकं बाजूला गेलं पाहिजे.
आता कसं पोट रिकामी केलं. हा हिला का नाही आता 2-4 भाकरी कुस करून 4-5 मासं आणतो सगळे. 4-5 मास, मास दोनच आणले आता. असू ते दोन्ही मी एकटाच खातो, पाण्याला काय देत नाही. ह्या मायला. चला आता.
भया भाऊजी किती वेळ भोळा हाव तुम्ही.
हा अख्ख्या गाव म्हणतंय मला.
होय बया, अहो तुम्हाला माहितीये का माझा नवरा तुमचा मित्र काय करतो?
काय हो, मला माहित आहे की माझा मित्र आहे ते.
तुमच्यासारख्या भोळ्या माणसांना म्हणजे त्यांच्या मित्रांना घरी आणतो, अंडी मटण मास खाऊ घालतो म्हणतात आणि मित्राचाच कान कापून खात्यात.
काय दोन्ही कान वहिनी नाही, खोटं बोलता तुम्ही.
होय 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 बया भाऊजी, तुम्हाला बघायचंय? बघायचंय तुम्हाला? तुम्ही असं जावा, कसं सुरी बघा, असं असं तासात बसल्यात तयारीतच हाय तर बघा तुमचं कान कापायला.
हा कान
बया मी तर सांगायचं काम केलं, आता तुम्हीच जाऊन बघा बाबा काय करायचंय ती.
मला वाटत नाही, बघतो तरी मी.
अरे कवर सुरे का सुद्धा गुडजीजून गेला की पारीने कसली दिली खोंड पडतली गंज लागलेली.
हो इथं काय करताय?
आले काय ठुमका लावतो, लावती का?
हा होय ठुमका लावतोय आणि त्या चाकूला तुम्ही धार करून काय करणार आहे? मला कापणार आहे काय?
तू म्हणली तर कापतो पारे.
होय कापा मलाच.
काय झालं?
बाई काय हो तुमचा तो मित्र चोरटा निघाला.
काय चोरटा निघाला?
हो हो दोन मासे घेऊन आलताव ना तुम्ही, दोन्हीच्या दोन्ही मासे घेऊन फरार झाला तुमचा मित्र.
काय केलं त्याने? हा काय मायऱ्या मास घेऊन चोरी करून पळून गेला
होय बाया. आणि तुम्ही इथं धार लावत बसा. होय जावा तिकडे बघा.
कुठं? अरे तो जायला खरंच पळतोय की.
हो हो अहो बाई लय लांब पळाले की.
ए मायरी, अरे एक तरी मासा दे मायऱ्या.
जावा लवकर जावा.
अरे मर्या, अरे एक तरी दे.
ए नका पांड्या, द्या म्हणून तुला दिलं तर मी काय ऐकू येत नाही नका.
अरे एक तरी खाऊ दिला का मला?
यायला पांड्या माणसं खात मला मासं बी नाही.
ए मर्या, अरे एक मासा दी.